वेदनेपासून पंधरा मिनिटात मान, पाठ, कंबर, मणक्यांचे गॅप, गुडघेदुखी आदी वेदना थेरपीनं मुक्त करणाऱ्या naturopathy and acutherapist chiropractic doctor Shaikh Imam आणि डॉक्टर अली शेख यांच्या जादुई स्पर्शाचा वेदनामुक्त कॅम्प रुग्णांच्या आग्रहानं शादनगर, लातूर, हिंगोली, अमरावती, वरुड, अकोला, परभणी, औरंगाबाद, Pune, नाशिक, नंदुरबार येथे आयोजित करण्यात आलाय. जुनाट वेदनाग्रस्तांनी दहा ते पंधरा मिनिटात वेदनामुक्त व्हावं असं आवाहन डॉक्टर शेख यांनी केलंय.
जनाब, क्या नाम आपका?
मोहम्मद अशफाक, सूरत से।
कहाँ से आए आप? कहाँ पे आए?
ये पांगरी परली झील तालुका।
ओके, क्या तकलीफ हो रही थी आपको?
मेरे को कमर की और मोंडे की तकलीफ थी।
कितने साल से थी कमर में?
कमर में चालीस साल से था, मुंडे में दो तीन महीने से।
चार साल से। और मुंडे में? दो तीन महीने से। क्या होता था मुंडे में?
ये दर्द होता था।
हाथ ऊपर जाता था?
हाँ, नहीं ऊपर नहीं जाता था,
ऊपर नहीं जाता। कहाँ तक जाता था पहले?
ये बस यहाँ तक जाता था।
यहाँ पे जाता था,
हाँ, अब पूरा जाता।
पूरा जा रहा। ओके, और कमर में?
कमर में तो अब बहुत रिलैक्स है।
नहीं नहीं नहीं, पहले जो तकलीफ होती थी तो उसकी वजह से क्या होता था? जब सोते समय, बैठते समय
हाँ, बै, बैठ बैठ नहीं सकता था, चल नहीं सकता था।
इतना तकलीफ होता था चालीस साल से।
हाँ, चल चालीस साल मेरे को सोना लेटना ही पड़ता है।
तो आप ओके, तो आप डॉक्टरों ने दिखाए चालीस साल में?
हाँ, दिखाए ना बहुत बहुत।
कित कितने डॉक्टर दिखाए, कहाँ कहाँ पे दिखाए,
वो बम्बई से लेके अहमदाबाद तक जितने डॉक्टर है हाड़ के, वो सबको बताया।
फिर भी कम नहीं हुआ।
नहीं।
तो अभी इधर अपने जो डॉक्टर साहब ने नया एन एम सी वेदना मुक्ति चालू किया पांगरी में, उनके थेरेपी से कितने मिनट के अंदर आपका दर्द गायब हो गया कंबर का और मुंडे का?
हाँ हाँ, पंद्रह बीस मिनट में।
पंद्रह बीस मिनट में। अभी कुछ दर्द हो रहा है?
हम्म।
अभी थोड़ा हाथ ऊपर करके दिखाओ, दोनों करो।
नहीं, बिल्कुल नहीं।
वाह वाह, गुड। थोड़ा सा चल के दिखाओ, थोड़ा चलो इधर चलो। मुझे अभी कुछ नहीं, थोड़ा बैठ सकते हैं?
नहीं। हाँ
देखो एक बार बैठ के देखो। गुड, खड़े हो जाओ, बैठो। मुझे अभी पूरा दर्द गायब होगा आपका।
हाँ।
चालीस साल का दर्द पंद्रह बीस मिनट में गायब। तो डॉक्टर शेख इमाम साहब ने कितने इंजेक्शन दिए आपको?
नहीं, कोई इंजेक्शन नहीं।
इंजेक्शन नहीं दिए?
नहीं, ना कोई दवा नहीं।
दवा कितना खिलाए? दवा भी नहीं, सिर्फ थेरेपी से आपका चालीस साल का दर्द पंद्रह बीस मिनट में गायब हो गया।
हाँ, सिर्फ थेरेपी से।
तो अपने जैसे बहुत सारे लोग परेशान हैं ऐसे दर्द। आ, क्या नाम आपका?
मेरा नाम बनजा बासिनी महापात्रा, उड़ीसा का हूँ।
कहाँ से आए? क्या क्या तकलीफ हो रहा था आपको?
मेरे को एक साल से लेफ्ट साइड पाँव में बहुत दर्द हो रहा था, मतलब चलने को नहीं हो रहा था कि बैठने को भी नहीं हो रहा था, एक साल से।
बहुत कितना हो रहा था? इतना तकलीफ हो रहा था एक साल से। तो आप डॉक्टर को नहीं दिखाए?
डॉक्टर को बहुत दिखा के हम अब दवाई भी बंद कर दिया था, नहीं खाया, इतना तकलीफ हो रहा, थोड़ा भी कम नहीं हो रहा।
तो इतना तकलीफ हो रहा है तो कम नहीं हुआ आपका एक साल भर में। तो अभी जो Pune से डॉक्टर आए शेख इमाम साहब शादनगर में, तो उनके थेरेपी से कितने मिनट के अंदर आपको राहत मिली है?
अभी तो हमको दस दस मिनट में ही कम हो गया मुझे, कुछ भी नहीं, चल के भी बैठ के भी देखे गायब हो गया,
अभी कुछ दर्द हो रहा है? चल के देखे, बैठ के देखे, पूरा दर्द गायब हो गया। तो डॉक्टर साहब ने कितने इंजेक्शन दिए आज आपको?
कुछ भी इंजेक्शन नहीं, मेडिसिन भी नहीं खिलाए।
मेडिसिन कितना खिलाए? अरे वाह, no medicine no injection, only therapy.
<laughs> हाँ,
तो अभी पूरा राहत मिला?
पूरा अब भी अच्छा हो गया, कुछ भी नहीं है, कुछ भी नहीं है।
एकदम अच्छा हो गया. ओके, तो आपने जैसे बहुत सारे लोग परेशान हैं दर्द से, ऐसे लोगों को संदेश ऐसे लोगों को संदेश क्या दोगे आप?
बहुत परेशानी है तो हम सबको बताएंगे हम।
अभी कल आपको यूट्यूब में, NEWS में, पब्लिक में.
हम लोग तो हम तो ये बंजारा हिल्स जाने वाले थे.
काय नाव आपलं?
ज्ञानेश्वर लोटबाजी निकोडे, नागपूर.
कुठून आलो आपण? नागपूर.
हो.
काय काय त्रास होता?
पायाचा त्रास होता, हाताचा, मानेचा.
पायाचा, हाताचा, मानेचा. मग त्याच्यामुळे काय व्हायचं तुम्हाला?
त्रास खूप होत होता, चालता येत नव्हतं, वाकता.
चालता येत नव्हतं. मग नागपूर इथं कसं आलो तुम्ही?
ट्रॅव्हल्सने.
ट्रॅव्हल्सने आलो.
हां.
आणि ऑफिसमध्ये कसं चालत आलो?
ॲटोने आलो, ॲटोने.
हां, नाही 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 तर वर पायऱ्या कसं चढल्या?
हात पकडून सर.
म्हणजे पकडून आलं तुम्हाला, मित्राने पकडून आणलं.
हो.
किती वर्षांनी त्रास आहे तुम्हाला?
दोन वर्षापासून.
दोन वर्षापासून त्रास आहे.
हो.
म्हणजे अजिबात चालत येत नव्हतं दोन वर्षापासून आणि मानाने बघता येत नव्हतं, म्हणजे एवढं टाईट झालेले आणि हातामध्ये त्रास होता म्हणजे दोन वर्षापासून.
नाही. हो. हो. हो.
मग दोन वर्ष तुम्ही डॉक्टरला वगैरे नाही दाखवले का?
भरपूर दाखवलं.
किती डॉक्टरला दाखवले?
भरपूर झाले.
तरी
दहा वीस डॉक्टर.
दहा वीस डॉक्टर दाखवले. कुठं कुठं दाखवले?
हो. नागपूरलाच.
नागपूरमध्ये दाखवले, पण तर प्रॉब्लेम सॉल्व्ह नाही झाले.
नाही.
मग आता जे तुम्ही नागपूरहून परभणीमध्ये आलो आपल्या डॉक्टर शेख इमाम साहेबाकडे, त्यांच्या थेरपीने दोन वर्षाच्या वेदना आणि चलता ना येत होतं, तर किती मिनिटामध्ये प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला तुमचा?
हो. हो.
मानेचा, हातीचा, गुडघ्याचा आणि चलता येत नव्हतं, असं किती मिनिटात प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला?
वीस ते पंचवीस मिनटात.
किती मिनिटामध्ये?
वीस ते पंचवीस मिनटात.
वीस ते पंचवीस मिनिटात, म्हणजे अर्ध्या तासामध्ये पूर्ण मोकळं झालं आहे.
हो.
आता काही त्रास होते का?
नाही.
माने असं करून दाखवा, पूर्ण मोकळं झाले.
हो.
हात कुठं दुखत होता? हात दुखायचं बंद झालं.
हो.
ओके, आता थोडासा चलून दाखवा, थोडासा चलून दाखवा, दाखवा थोडं चलून. चला असं जाऊ तिकडे, चलत जावा. वा वा, ग्रेट, वा, गुड. या चलत या. म्हणजे पहिले असं चलता येत नव्हतं, बरोबर आहे?
हां.
पहिले कसं चलत होतं, पहिले कसं चलत, थोडं दाखव ना, दाखव दाखव थोडंसं असं पकडून चलत होतं, मग चलतच येत नव्हतं समजा. ओके, आता पूर्ण एकदम समाधान झालं.
हो.
आता ना आता नागपूरहून आल्यानंतर, आता एवढं लांबून आल्यानंतर त्याचं समाधान झालं? असं यायच्या अगोदर वाटलं होतं का?
नाही, नाही.
मग तुम्हाला कसा विश्वास आला की आपण एवढं लांब चाललो की चला खरंच चालणार म्हणून?
NEWS
माहीत का झालं डॉक्टर इथे येणार म्हणून परभणीमध्ये?
न्यूजवरून.
NEWS बघितली. NEWS. ताई, काय नाव आपला?
सुनीता वसंत सावंत, इचलकरंजीवरून आले मी. मला दोन ते तीन वर्ष झालं मणक्याचा खूप त्रास होता. असं बसलं की उठता येत नव्हतं, उठलं की बसता येत नव्हतं. तश हा एवढा त्रास आहे.
एवढा त्रास आहे.
गोळी खाऊन मी तसंच सहन करत होते. तर यूट्यूबवरनं तुमचं ऐकलं आणि येऊया असं वाटलं आणि खरंच मला इथं आल्यावर खूप बरं वाटायला लागलं.
किती वर्षाचा त्रास होतो तुमचा?
तीन वर्ष झाला, तीन वर्ष झालं.
तीन वर्षाचा. मग मग आता जे आपले डॉक्टर साहेब आले पुण्याहून, शेख इमाम साहेब कोल्हापूरमध्ये, त्यांच्या थेरपीने किती मिनिटामध्ये बरं ओके झालं?
हां. एक दहा मिनिटातच मला खूप छान वाटलं.
वा वा, ग्रेट.
दहा मिनिटातच छान.
आता काही त्रास राहिला?
नाही नाही, आता काहीच वाटत.
म्हणजे शंभर टक्के पूर्ण त्रास गायब झाला?
होय होय, छान वाटायला.
आता काही त्रास नाही. आता चालताना बसताना उठून बघितलं म्हणजे एकदम मस्त झालं आहे.
नाही नाही, काही बघितलं.
मग तुम्हाला कसं माय वा वा, ग्रेट.
बघितलं, बसले एकदम, उठले लगेच.
तुम्हाला कसं माहीत झालं तुम्हाला कसं माहीत झालं डॉक्टर साहेब आले म्हणून कोल्हापूरमध्ये?
उठता पण येत नव्हतं. अ, आमच्या वहिनींनी सांगितलं मला, त्या सातारला राहतात, नीलम निशे ते.
ओके.
त्यांनी वाचलं ते हां, यूट्यूबवरती बघितलं आणि त्यांना मला सांगितलं की आज सुट्टी आहे तर तुम्ही जाऊन या, काय पाचशे रुपयेमध्ये तरी त्रास कमी होईल आयुष्यभराचा.
यूट्यूबला बघितलं. ओके. ओके. मग आता शंभर टक्के चांगलं होऊन चाललो तुम्ही.
नाही नाही, खूप बरं वाटायला लागलं.
म्हणजे आता ज्या लोक परेशान आहे, वेदनाग्रस्त, असे लोकांना संदेश काय देणार?
सगळ्यांना सगळ्यांना सांगणार मी तर आता.
नाही नाही, डॉक्टरबद्दल काय सांगतात? उद्या तुम्हाला यूट्यूबला लोक बघणार. क्या नाम आपका?
कार्तिक, भुवनेश्वर, उड़ीसा।
कहाँ से आए? ओके, क्या तकलीफ हो रहा था आपको?
मेरे को ये शोल्डर का जॉइंट से पेन था,
कितने दिन से था?
करीब एक साल से ऊपर हो गया।
एक साल से? एक साल तो आप एक साल डॉक्टर को नहीं दिखाए?
हम्म हम्म। नहीं, दवाई वगैरह लिए थे, बीच बीच में कम होता था, फिर कभी कभी आ जाता था ऐसा।
फिर चा, और चालू हो जाता था। ओके, तो एक साल से.
जी।
तो अभी जो पुणे से डॉक्टर आए शेख इमाम साहब शादनगर में, उनके थेरेपी से कितने मिनट के अंदर राहत मिल गई आपको और दर्द से आज़ाद हो गए?
हम्म। जी। जी हाँ। हाँ, दस से पंद्रह मिनट के अंदर तो दर्द ठीक हो गया।
वाह, ग्रेट. अभी हाथ ऊपर हो रहा है?
अभी हो रहा है, हो रहा है।
देखो, दोनों हाथ ऊपर करो थोड़ा सा. वाह वाह, ग्रेट. कुछ दर्द हो रहा है अभी?
अभी तो नहीं है कुछ।
वाह वाह, ग्रेट. तो अभी डॉक्टर साहब ने कितना इंजेक्शन दिया आपको?
अभी तो इंजेक्शन नहीं दिए हैं, अभी खिलाया नहीं है, लेकिन नहीं, थेरेपी से जी ठीक हुआ है।
मेडिसिन कितना खिलाया अभी? खिलाया नहीं, सिर्फ ओनली थेरेपी. थेरेपी से आपका एक साल का दर्द दस से पंद्रह मिनट में दर्द से आज़ाद कर दिए.
जी।
ग्रेट. तो हमारे जैसे बहुत सारे लोग परेशान हैं दर्द से, ऐसे लोगों के डॉक्टर के बारे में क्या बताओगे आप?
जी। डॉक्टर साहब का थेरेपी का ही रिकमेंड।
Pune, मुंबई, नाशिक, हैदराबाद, बेंगळुरू, औरंगाबाद, परभणी आणि लातूर येथील सुप्रसिद्ध naturopathy and acutherapist doctor Shaikh Imam आणि डॉक्टर अली शेख यांच्या थेरपीच्या जादुई स्पर्शाचा वेदनामुक्त कॅम्प शादनगर येथे अकरा, बारा आणि तेरा सप्टेंबर तीन दिवस, लातूर येथे सतरा, अठरा आणि एकोणावीस सप्टेंबर तीन दिवस, हिंगोली येथे वीस, एकवीस, बावीस सप्टेंबर तीन दिवस, अमरावती वरुड येथे तेवीस, चोवीस आणि पंचवीस सप्टेंबर तीन दिवस, अकोला येथे सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस सप्टेंबर तीन दिवस, परभणी येथे एकोणतीस आणि तीस सप्टेंबर आणि एक ऑक्टोबर तीन दिवस, औरंगाबाद येथे तीन, चार आणि पाच ऑक्टोबर तीन दिवस, पुणे येथे सहा, सात, आठ तीन दिवस, नंदुरबार येथे नऊ, दहा आणि अकरा ऑक्टोबर तीन दिवस, नंदुरबार येथे तेरा, चौदा आणि पंधरा ऑक्टोबर तीन दिवस वेदनामुक्त कॅम्प आयोजित करण्यात आलाय. या थेरपीच्या जादुई स्पर्शानं मान, पाठ, कंबरदुखी, मणक्यांचे गॅप, गुडघेदुखी, हातापायात मुंग्या येणे, न साखडणे, दबणे, मणक्यांचे आजार कमी होतात आणि दहा ते पंधरा मिनिटात वेदना गायब होतात. या कॅम्पचा लाखो रुग्णांनी लाभ घेतलाय. आपणही जुनाट वेदनाग्रस्त असाल तर वेदनामुक्त केंद्राच्या थेरपीचा आणि आयुष प्रमाणित औषधांचा एकदा अवश्य लाभ घ्यावा. तसेच रुग्णांच्या प्रतिक्रिया ऐकण्यासाठी शहाऐंशी शून्य पाच शून्य सात सदतीस सत्त्याण्णव या नंबरवर संपर्क साधावा असे आवाहन डॉक्टर शेख यांनी केलं आहे. N T V news Marathi.